मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये बरेचदा आपण आजारी पडतो. काही वेळेस कितीही आपण औषधी घेतली मात्र ती औषधी काम करत नाही. बरेच दवाखाने आपण करतो, बऱ्याच औषधी आपण घेतो, मोठमोठ्या डॉक्टरांकडे आपण जातो, विविध उपचारसुद्धा करतो, पण काहीच आराम आपल्याला पडत नाही. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात की ज्या औषधीने बऱ्याच होत नाही. मग असे जे आजार आहे तर ते कुठल्या गोष्टीने बरे होत असतात? तर नक्कीच व्यक्तीच्या विचारण्याने होय. आपण बरेचदा व्यक्ती आजारी पडला की नक्कीच त्या व्यक्तीला भेटण्यासाठी जातो आणि व्यक्तीला आपण विचारतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि विचारतो, कसे आहात आपण, बरे आहात ना, ठीक आहात ना, औषधी काम करते आहे ना? जेव्हा आपण अशा पद्धतीने विचारणा करतो तर नक्कीच जे आजारी व्यक्ती आहे त्यांच्या चेहऱ्यावर काही ना काही प्रमाणात सकारात्मक भाव हे उमटलेले दिसतात. आपल्या जवळचे कोणीतरी आहे, आपल्याला विचारणारे कोणीतरी आहे, आपले कोणीतरी आहे असे त्या आजारी व्यक्तीला वाटते आणि अशा आपल्या विचारण्याने त्या व्यक्तीला बरेसुद्धा वाटते. आपल्याला कोणीतरी विचारावे, तब्येत विचारण्यासाठी यावे म्हणजे आपल्याला चांगले वाटेल. तर अशी विचारधारा, असे विचार, असे भाव आजारी व्यक्तीमध्ये निर्माण होत असतात. आणि जेव्हाही आपण विचारणा अशा पद्धतीने करतो आजारी व्यक्तीची, तर नक्कीच ते व्यक्ती बरे व्हायला लागतात. म्हणजेच हे विचारणे औषधीपेक्षाही काम करते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.